नमस्कार मंडळी, पलूस सायकलिस्ट क्लब आयोजित व पंढरपूर सायकलिंग क्लबने आयोजित केलेली पंढरपूर सायकलवारी यासाठी लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्यामंदिरचे विद्यार्थी व शिक्षक या वारीला सहभागी झाले होते. त्या सर्वांचा परिचय थोडक्यात करतील. प्रत्येकजण आपलं नाव सांगतील आणि परिचय करतील.
नमस्कार मित्रांनो, माझे नाव अथर्व किरण निकम.
माझं नाव आर्यन संदीप.
नमस्कार, मी रंगनाथ बंगाळ, पोलीस.
नमस्कार, मी कैलास मडके. अत्यंत छान वाटलं प्रवास केल्याबद्दल, आल्याबद्दल धन्यवाद.
नमस्कार, मी आदित्य माळी सर. खूप वेगळी अनुभूती आली आणि या निसर्गाशी एकरूप झालेल्याचं पुन्हा एकदा दर्शन घडलेलं आहे. धन्यवाद.
नमस्कार, अंबादास गवळी. पहिल्यांदाच फेरीत सहभागी झालो, आनंद वाटलं.
नमस्कार, मी केतन साबळे. मी पण पहिल्यांदाच फेरीमध्ये सहभागी झालो. खूप मजा आली फेरीत.
नमस्कार, मी HimmatraoMalame Sir. पर्यावरण रक्षणाची सायकलवारी पंढरपूर पर्व तिसरे 6 आणि 7 जुलै 2024 रोजी अखिल महाराष्ट्रातील संपूर्ण सायकलिस्टचा महामेळा पंढरपूर नगरी या ठिकाणी या सायकलिस्टच्या माध्यमातून या ठिकाणी सहभागी झालेला आहे. जवळजवळ 2-1 हजार सायकलिस्ट या पंढरपूर नगरीमध्ये या सायकलीच्या माध्यमातून पर्यावरणाची सायकलवारी आणि त्याचबरोबर आरोग्य आणि पर्यावरण याविषयी एक संदेश देणारी पर्यावरणाची अनोखी मांदियाळी पंढरपूर नगरी या ठिकाणी संपन्न झाली. या मांदियाळीमध्ये अर्थात पर्यावरण रक्षणाच्या सायकलवारीमध्ये पलूस शिक्षण प्रसारक मंडळाच्या लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्या मंदिराच्या वतीनं या ठिकाणी अगदी जे रिटायरमेंटला आलेले आमचे बंगाल मामा असतील किंवा गवळी मामा असतील यांच्या साथीनं आम्ही अगदी 12 वर्षाचा आमचा केतन यांच्याबरोबर पलूस क्लबच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी झालो आणि या सोहळ्यामध्ये एक नवीन ऊर्जा या ठिकाणी मिळाली आणि ती ऊर्जा घेऊन या प्रशालेमध्ये पुन्हा त्या ठिकाणी जातो आहोत आणि येणाऱ्या वर्षामध्ये या आरोग्य आणि पर्यावरण विषयक संकल्पनेच्या माध्यमातून प्रशालेच्या माध्यमातून आम्ही हा जो काही संदेश आहे तो सर्वांना देण्याचा निश्चित करू. ते आम्हाला प्रशालेनं आणि त्याचबरोबर त्यानं जे कार्य दिलेलं आहे आणि या सहकार्याबद्दल बरोबरच त्यांचं जे काही प्रोत्साहन आम्हाला त्यामुळे या सर्व गोष्टी आम्ही करू शकलो. तेव्हा प्रशाला सर्व पदाधिकारी, आमचे मुख्याध्यापक, सर्व पदाधिकारी आणि पलूस सायकल क्लब यांना मी खूप खूप या ठिकाणी धन्यवाद देतो. असेच आपण सहभागी होऊया, निरोगी राहूया आणि पर्यावरणाचं संरक्षण आणि संवर्धन यासाठी कटिबद्ध होऊया. मी HimmatraoMalame Sir, Palus प्रशालेच्या माध्यमातून या ठिकाणी सहभागी आहे. धन्यवाद, नमस्कार.
नमस्कार, मी किरण माळी, लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्यामंदिर.
मी पहिल्यांदाच इथं पंढरपूर आलेलो आहे. आमचे मार्गदर्शक सचिनदादा आणि मलमे सर यांच्या मार्गदर्शनाखाली जवळपास 150 किलोमीटर आम्ही पंढरपूर दर्शनासाठी आलेलो आहे. खूप मोठा अनुभव आहे हा. आणि एवढ्या कमी वयात खूप मोठा अनुभव आम्हाला सचिनदादांनी आणि मलमे सरांनी दिलेला आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी भरतराज HimmatraoMalame या पंढरपूर सायकल वारी संमेलनात सहभागी झालो, याचा मला खूप आनंद.
नमस्कार, मी प्रणव किरण निकम. आज खरंच खूप भारी वाटते. सकाळचे का तर खूप सुंदर, सकाळचे पहाट खूप आनंदी आहे, उत्साही. बद्दल सर्व प्रशासन व सायकलवर पलूस चालक निकम यांचे मी आभारी आहे.